सुवर्णपदक मिळाल्यानंतर माझी ओळख आता वाढली होती. एक वेगळं वलय निर्माण झालं होतं. परिस्थितीचा विचार करून वागलं पाहिजे हे मला परिस्थितीनंच शिकवलं होतं. अंगावर साधे कपडे असायचे. मला चांगलं आठवतं, आमच्या गावातील सोमाजी ताटेवाड यांच्या फिरत्या दुकानातून शर्टासाठी सोळा रुपये मीटर किमतीचा कपडा घेतला होता. तो आणि इतर एक दोन शर्ट आणि दोन पॅन्ट ही आमची वस्त्रसंपदा होती. पायात बीजे होईपर्यंत स्लीपरच होती. लखानी हा तेव्हा स्लीपरचा ब्रँड होता. पण कपड्यावरून किंवा पायातील वाहनांवरून मला काहीच फरक पडला नाही. विद्यापीठात येताना विविध कार्यक्रमावेळी पायात स्लीपरच असायची. पण बीजेमध्ये पहिला आल्यानंतर एके दिवशी शिवशंकर पटवारी सर भेटले. मला कधीकधी लाडात दिल्या किंवा दिलप्या म्हणून ते बोलत असत. त्या दिवशी तशीच सुरुवात करून मी आता टापटीप राहावं, चांगले कपडे घ्यावेत आणि पायात बूट घ्यावा असा त्यांनी सल्ला दिला. बक्षिसांचे सातशे रुपये जमा झाले होते. मामाच्या घराजवळ कैलाश गायकवाड नावाचा मुलगा राहायचा. त्यांचं बजरंग चौकात चप्पल बुटाचं दुकान होतं. मामाची पोरं मला दाजी म्हणत, कैलाशही मला दाजीच म्हणायचा. कैलाशच्या भावानं पायाचे माप घेऊन सुंदर मजबूत बूट बनवून दिले. तो पुढे मी खूप वर्ष वापरले. आत्ता वाटायला बे पत्रकार अशी पटवारी सरांची पहिली प्रतिक्रिया होती.
अंबाजोगाई इथले विवेक एका कंपनीत नोकरी करत. आमची ओळख झाली आणि नंतर घट्ट मैत्रीही झाली. कधीकधी त्यांच्याकडे मित्र मैत्रीण येत असत. त्यापैकी अरविंद धपाटे हे देखील येत. त्यांची मैत्रीणही कधीकधी त्यांच्यासोबत येत असे. एके दिवशी विवेक म्हणाला, दिलीपराव, माझ्या मैत्रिणीच्या बहिणीला बीजे करायचंय. मी म्हटलं, काही हरकत नाही, विद्यापीठात करा म्हणावं, परीक्षा द्यावी लागेल आणि नंबर लागला तर त्यांना बीजे करता येईल. ती येणार आहे तेव्हा तुम्ही थोडी मदत करा. मी त्यावेळी बीजेच्या प्रॅक्टिकलवर शेवटचा हात फिरवत होतो. का कुणास ठाऊक, मला विवेकच्या मैत्रिणीच्या बहिणीबद्दल अनामिक ओढ लागली. न पाहता, काहीच माहिती नसताना मला तसं का वाटावं? मध्ये सुट्ट्यांचा काळ गेला. प्रवेशपूर्व परीक्षा कधी आहेत त्याची मी विवेकला माहिती दिली. मग विवेकनं एके दिवशी सांगितलं की ती येणार आहे. दुसऱ्या दिवशी विवेकनं मला त्यांच्या स्कूटरवर बसवलं आणि आम्ही मिलिंद महाविद्यालयाच्या मुलींच्या वसतिगृहावर पोचलो. तिथं विवेकची मैत्रीण शीतल ढगे आणि तिची बहीण त्यांच्या मैत्रिणीकडे थांबल्या होत्या. थोड्या वेळात त्या दोघी आल्या. त्यांची आमची पहिली भेट. खरं तर त्याच वेळेस माझ्या मनानं उचल खाल्ली. ती मात्र एकदम निश्चल वाटली. तिला हवा होता विद्यापीठात प्रवेश आणि मी पहिल्याच भेटीत तिच्या मनात प्रवेश मिळविण्याचा विचार करीत होतो. ओळख झाली, प्रवेशाची सर्व प्रक्रिया सांगितली, प्रवेशपूर्व परीक्षा झाली. आता प्रतीक्षा होती तिच्या निकालाची. आमचा एवढाच परिचय झाला, पण नाव मात्र माहीत नव्हतं. नंतर तिचं नाव माहीत झालं. तिचं नाव होतं अर्चना ढगे. तिनं बीजेसाठी पूर्व परीक्षा दिली होती. या परीक्षेत ती पात्र ठरली. प्रवेश घेतला. सर्व प्रक्रियेत आम्ही सोबतच होतो. काही दिवसांनी वर्ग सुरू झाले. माझंही एम जेचं वर्ष होतं. आमची ओळख आता मैत्रीत बदलली होती. नेहमीची सोबत पाहून काही मित्र चिडवू लागले होते. माझ्या मनातही चलबिचल सुरू होती.
आता तिला बोलावं कसं, सांगावं कसं? बोलता बोलताच तिला माझ्याबद्दल काही वाटतं काय ते मी तपासून पाहायचो, पण तिच्या मनाचा अंतच लागत नव्हता. सगळं एकतर्फी सुरू होतं. वय पण तसंच होतं, त्याचा तरी काय दोष. जवळपास दोन तीन महिने उलटले असतील. ऑगस्ट महिना असेल तो. एके दिवशी पाऊस खूप पडत होता. आम्ही डिपार्टमेंटहून घराकडे निघालो होतो. ती मुलींच्या वसतिगृहात राहायची. तिथपर्यंत मी सोबत करायचो. नेहमीप्रमाणे मी सोबत होतो. पाऊस सुरू झाला. धो पाऊस. तेवढ्यात ॲटो भेटला. आम्ही ऑटोत बसलो आणि थोड्याच वेळात हॉस्टेल आलं. ती उतरणार तेवढ्यात मी तिला एक मिनिट असं म्हणालो. तशी ती उतरायचं थांबली. ओल्याच हातानं तिच्या हातात ते पत्र सोपवलं. ती म्हणाली, हे काय? मी म्हणालो, लेख लिहिलाय, वाचून तर पहा. तिनं तसंच ते सॅकमध्ये ठेवलं. माझे हात मात्र थरथरत होते. बाहेर पाऊस पडत होता तरी माझे ओठ कोरडे पडले होते. अनेक विचारांनी डोक्यात गोंधळ सुरू केला होता. गेट आलं. थोडा थांबलो, तेवढ्यात बस आली. बसमध्ये सिडको येईपर्यंत एकच विचार चालू होता, तिला काय वाटेल? आम्ही दोघंही एका समजणाऱ्या वयाच्या टप्प्यावर होतो. मला भीती होती तिला काय वाटेल याची. मित्र म्हणून वावरताना तिनं कधीच काही जाणवू दिलं नव्हतं. निखळ मैत्रीत माझं हे पाऊल चुकीचं तर नाही? तिला वाईट वाटेल, ती दुरावेल याचाच जास्त विचार करत होतो. घरी गेलो तरी डोक्यात तेच. पत्र फार विचारपूर्वक आणि विविध संदर्भ घेऊन लिहिलं होतं. सुबक अक्षरात छान मांडणी केली होती, कारण शेवटी प्रेमपत्रच ते. मी उद्याची फार उत्सुकतेनं वाट पाहत होतो. सकाळपासूनच धडधड वाढली. लवकरच उठलो होतो. जायची वेळ कधी होते आणि कधी जाऊ असं झालं होतं. वेळ लवकर जात नव्हता. अकराच्या सुमारास विद्यापीठात पोहोचलो. नेहमीप्रमाणे आमची भेट झाली. ती येतेच की नाही याची मला भीती वाटत होती, पण ती दिसली आणि थोडंसं हायसं वाटलं. समोर आली तेव्हा ती निर्विकार होती. मी आणखी बुचकळ्यात पडलो. ती तिच्या वर्गात गेली, मी माझ्या वर्गात. खरं सांगू, माझं वर्गात लक्षच नव्हतं. क्लास संपले, आम्ही नेहमीप्रमाणे बाहेर निघालो. ती सोबतच होती. मग मीच न राहून विचारलं, वाचला का लेख? ती म्हणाली, हो वाचला की. मग? काही नाही, हा काय वेडेपणा, आपण मित्र आहोत, मित्राप्रमाणे राहूया. त्यावर मला काहीच बोलता येईना. आम्ही आमच्या वाटेनं निघालो. मग परत दुसऱ्या दिवशी पत्र. अशी कितीतरी पत्र लिहिली. मोबाईलचा जमाना नव्हता, त्यामुळं पत्राशिवाय पर्याय नव्हता. समोरासमोर जेवढं बोलता येत नाही तेवढं स्पष्ट पत्रातून व्यक्त होता येतं. मला तरी ते सोपं जातं. असं करत करत जवळपास चार महिन्यांचा काळ उलटला.
ती काही उत्तर देईना. डिपार्टमेंटला तर सगळा बोलबाला झाला. मी एकटा दिसलो की पुरी सर म्हणायचे, अर्चना कुठे आहे? संगे सर म्हणायचे, लेकरू कुठे आहे? आमची जोडी फारच फेमस झाली होती. पण परीक्षा देण्याअगोदरच निकाल जाहीर झाल्याप्रमाणे माझी गत झाली होती. विद्यापीठात बॉटनी डिपार्टमेंटकडून सोनेरी महलच्या बाजूनं एक रस्ता येतो. त्या रस्त्यावर थोडं बाजूला एक शिवमंदिर आहे. तसं मेन बिल्डिंगच्या समोरूनही शिवमंदिराला जायला एक पायवाट आहे. त्या शिवमंदिरात आम्ही नेहमी दर्शनासाठी जात होतो. मित्रमैत्रिणी असायचे, पण त्या दिवशी आम्ही दोघंच होतो. तिथे एक पुजारी असायचे, विद्यार्थी पण येत. आम्ही दर्शन घेतलं आणि बाहेरच्या ओट्यावर बसलो. थोडं जवळजवळच बसलो होतो. का कुणास ठाऊक, मी थोडा धाडसानंच माझा हात तिच्या पुढं केला. थोड्या वेळानं विचारपूर्वक तिनं माझा हात आपल्या हातात घेतला. ते तिचं उत्तर होतं. तो हात मागील पंचवीस वर्षापासून सक्षमपणे माझ्या हातात आहे, प्रत्येक सुखदुःखात, प्रत्येक निर्णयात. तत्पूर्वी शिवशंकर पटवारी आणि संगेसरांनी माझी बाजू जोरात मांडली होती. पोरगं चांगलं आहे, दोघं मिळून काही करू शकता वगैरे वगैरे. त्याचा चांगला परिणाम झाला. या प्रेमाच्या लव्ह स्टोरीत मी आता आपला जास्त वेळ घेणार नाही, पण त्या दिवशीपासून आजतागायत आमची सर्व कामं दोघांची झाली होती. पुरी सरांच्या घरी आम्ही दोघं जायचो. काकूंनी तेवढंच प्रेमानं वागवलं. काकूंना पटलं नाही तर त्या तोंडावर बोलणाऱ्या होत्या. या दिलीप, या अर्चना असंच त्या बोलायच्या. लग्न कधी करणार असंही त्या विचारायच्या. पण का कुणास ठाऊक, घरी केलं की पुरी सर अर्चनाला तू दिलीपला धोका देतीस ग असं म्हणायचे. तुम्ही मोठ्या घरच्या पोरी असंच करता, हे गरिबाचं पोर काय आहे याच्याकडं, तू धोका देणार असं म्हटलं की मग अर्चना काकुळतीला येऊन म्हणायची, नाही हो सर, तसं होणार नाही. मलाही प्रश्न पडायचा, सर असं का म्हणत असतील? आणि मग मला भीती वाटायची. आता ते त्यांचं म्हणणं लक्षात येतं. खरंच ही पोरगी दिलीपवर प्रेम करते की नाही, साथ देते की नाही, ते सर तपासून पाहत होते. त्याच वर्षी पटवारी सरांचं लग्न जमलं. निलंग्याला लग्न होतं. आम्ही काही विद्यार्थी आणि सर मंडळी लग्नाला निघालो. पुरी सर, गणी पटेल, संगे सर, मी, अर्चना, आशा देशपांडे, बालाजी देवर्जनकर, आनंद कस्तुरे, प्रवीण करणकाळ आणि पुरी सरांची मुलगी सोनी एवढे आम्ही सर्वजण गाडी करून गेलो. जाताना सर म्हणाले, परत येताना अर्चनाच्या घरी जाऊया, आपण मुलगा दाखवू, असं म्हणून सर हसायचे. आणि खरंच दुसऱ्या दिवशी लग्नाहून परत येताना गाडी अर्चनाच्या गावाकडे वळली. अंबाजोगाईवरून पुढं बीड रस्त्यावर लोखंडी सावरगावच्या पुढून एक रस्ता आत जातो. मुख्य रस्त्यावरून बारा ते चौदा किलोमीटर या अंतरावर धानोरा नावाचं गाव आहे. तिकडे जाताना पुरी सरांनी अर्चनाला एवढं चिडवलं की ती हिरमुसली झाली. माझ्या मनात तर गुदगुल्या होऊ लागल्या. नवरदेव झाल्यासारखंच वाटू लागलं. गाव आलं, आम्ही घरी गेलो, चहा पाणी झालं आणि एक फोटो घेतला.
पण माझ्याबद्दल कुणी एक शब्दही काढला नाही. पण सर मंडळी आणि मित्रांनी स्थळ पक्कं करून टाकलं, तेही एकतर्फी. तो दिवस होता एकवीस फेब्रुवारी दोन हजार. अर्चनाला भेटायला तिचे वडील औरंगाबादला येत. मुक्काम पडला तर थांबायला पुरी सरांचं घर होतं. एकदा अर्चनाचे वडील सरांकडे थांबले. त्या दिवशी सरांनी म्हणे आमच्याबद्दल अप्रत्यक्ष सर्व सांगून टाकलं. माझी कौटुंबिक आर्थिक पार्श्वभूमी याचीही सरांनी त्यांना कल्पना दिली. नंतर सरांनी आम्हाला त्याबद्दल सांगितलं. पण अर्चनाच्या वडिलांनी तिला काहीच जाणू दिलं नाही. पुढे एकदा ते माझ्या घरी मुक्कामाला थांबले होते. अर्थात उलट तपासणी सुरू झाली होती. आम्ही दोघांनी परीक्षा दिली. अभ्यासात मात्र कुठंही दुर्लक्ष नव्हतं. अधिकाधिक चांगलं करण्याचा प्रयत्न केला. ती बीजेत सर्वद्वितीय आली. माझा दोन मार्कांनी पहिला नंबर हुकला. एम जे झालं आणि आता पुढं काय हा प्रश्न सुरू झाला.